हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे.
माणसाने माणसाशी माणसा वागणे हीच मुझी प्रार्थना.
तीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील तर आईचे नाव लक्ष्मीबाई नेवसे पाटील असे होते. तर बघा, त्यांना एक भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखले जाते. तर भारतातील महिलांचे अधिकार सुधारण्यात त्यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली. तर महिलां त्याचबरोबर मुलींच्या शिक्षणाचा मार्गसुद्धा त्यांनी मोकळा केलेला आहे. तर बघा, ज्यावेळेस महात्मा फुले यांनाच कळालं की समाजामध्ये स्त्रियांना कमी दर्जाचे समजले जाते, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नाही, तेव्हा मात्र महात्मा फुले यांनी स्वतः आपल्या पत्नीला शिकवले आणि नंतर मग सावित्रीबाई फुले यांनी मुलींना शिकवले. तर बघा, अगोदर जेव्हा समाजामध्ये अशी स्थिती होती त्यावेळी समाजातल्या लोकांनी सावित्रीबाई फुले यांना खूप त्रास दिला. त्यांच्यावर शेण फेकले, त्यांच्यावर मातीचे माती फेकली, त्यानंतर चिखल फेकला. अशा कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा त्या डगमगल्या नाही आणि त्यांनी शिक्षणाचे कार्य मात्र अविरत चालू केले. आणि शिक्षणासाठी बघा, मुली मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी अठरा
ज्योत इने पेटविली, ज्ञानाची ज्योत इने पेटविली, शिक्षणाची वाट इनेच दावी आली, इनेच दावी आली. करुण शिक्षणाची क्रांती, करुण शिक्षणाची क्रांती, ज्ञानाची ज्योत दिली समाजाच्या हाती, ज्ञानाची ज्योत दिली समाजाच्या हाती. माझ्या सावित्रीबाईनं, माझ्या सावित्रीबाईनं पदर डोईवर घेतला, पदर डोईवर घेतला, शिक्षणाचा प्रसार इनेच हो केला, शिक्षणाचा प्रसार इनेच हो केला. माझ्या सावित्रीबाईनं, माझ्या सावित्रीबाईनं ज्योतिबाच्या नावाचं कुंकू इन रेखटलेलं, ज्योतिबाच्या नावाचं कुंकू इन रेखटलेलं, शिक्षणाचे ठसे इनीच उमटलेलं, शिक्षणाचे ठसे इनीच उमटलेलं. पुणे हे विद्येचं माहेर घर, पुणे हे विद्येचं माहेर घर, माझ्या सावित्रीबाईचं ज्ञान मंदिर, माझ्या सावित्रीबाईचं ज्ञान मंदिर, ज्ञान मंदिर. ज्ञानाची आई माझी सावित्रीबाई, ज्ञानाची आई माझी सावित्रीबाई. पोवाडा म्हणते. पहिले.
वंदन माझ्या सावित्रीला. हो जी र जी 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 जी, हो जी र जी जी जी. शिक्षणाची होती वाट सरू, शिक्षणाची होती वाट सरू, प्रगतीचा उधळला वारू, प्रगतीचा उधळला वारू. तेव्हापासून झाले स्त्री शिक्षण सुरू, तेव्हापासून झाले स्त्री शिक्षण सुरू. हो जी र जी जी जी, हो जी र जी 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 जी. लावून पणाला प्राण, लावून पणाला प्राण, केली हो साक्षरतेची जाण, केली हो साक्षरतेची जाण. आज घेती स्त्रिया शिक्षण, आज घेती स्त्रिया शिक्षण. ज्ञानज्योतीचे कार्य हे महान, ज्ञानज्योतीचे कार्य हे महान. हो जी र जी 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 जी, हो जी र जी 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 जी. करुण शिक्षणाचा आरंभ, करुण शिक्षणाचा आरंभ, स्त्री शिक्षणाची होती दीपस्तंभ, होती स्त्री शिक्षणाची दीपस्तंभ. हो जी र जी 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 जी, हो जी र जी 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 जी. होती लेखिका आन कवयित्री, होती लेखिका आन कवयित्री, शिक्षणाची ज्ञानगंगा, श्री शिक्षणाची ज्ञानगंगा अनसावियत्री, अनसावियत्री. हो जी र जी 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 जी, हो जी र जी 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 जी, हो जी र जी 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 जी.
अभिमान सुरू केली मुलींची शाळा तू फुलविला क्रांतीचा मळा तू सुरू केली मुलींची शाळा तू फुलविला क्रांतीचा मळा तू. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल त्यांच्या आयुष्याचे सार, चूल आणि मूल त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी चालविली मुलींची पहिली शाळा, ज्योतिबांनी चालविली मुलींची पहिली शाळा सुरू केली मुलींची शाळा तू फुलविला क्रांतीचा मळा तू. ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका, ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. समाजाचा छळ सोसून उंचविली तू पताका, समाजाचा छळ सोसून उंचविली तू पताका.
आयुष्य सारे गेले गरिबांच्या शिक्षणाला, आयुष्य सारे गेले गरिबांच्या शिक्षणाला. भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला. सुरू केली मुलींची शाळा तू, फुलविला क्रांतीचा मळा तू. सुरू केली मुलींची शाळा तू, फुलविला क्रांतीचा मळा तू. धन्यवाद.